मोदखेड येथे भाजपाचा वर्धापन दीन साजरा। दिन साजरा भाजपात मन लावून शिकण्यासारखा आहे आमदार श्रीजया चव्हाण यांचे प्रतिपादन मुदखेड येथील लक्ष्मीनारायण जिने फॅक्टरी मैदान येथे दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भाजपाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्यकर्ते दूरदृश्य संबोधन दुपारी दोन वाजता आयोजित केले होते तत्पूर्वी भोकर विधानसभा आमदार श्रीजया चव्हाण यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी राजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर प्रकाश मुखर्जी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पण व दीप प्रज्वलन करून केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते गोविंदराव शिंदे नागेलीकर प्रमुख वक्ते भाजपाचे जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड यांची भाजपाच्या वर्धापन दिनास अनुसरून समायोजित भाषणे झाले यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष बालाजी खटेंग यांनी प्रास्ताविक मांडले तर तालुका महामंत्री सुदाम पाटील खानसोळे यांनी आभार मानले जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड यांनी त्याग समर्पण आणि बलिदान ही भाजपाची ओळख आहे प्रखर राष्ट्रवादी एकता आणि अखंडता लोकशाही सकारात्मक पतनिरपेक्षता गांधीवादी समाजवाद आणि शोषणमुक्त सामाजिक समता मूल्य आधारित राजनीती ही भाजपाची पंचसूत्री व भाजपा सरकारची लोकोपयोगी निर्णय यावर प्रकाश टाकत भारताचे स्वप्नात नांदेड जिल्ह्याचा विकास तेवढाच महत्वाचा असून आम्ही विकासासोबत असल्याचे सांगितले हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष संजय सोनटके कानोबा विस्मिल्ले प्रभाकर पांचाळ यांनी विशेष परिश्रम घेतले तर या कार्यक्रमात जिल्हा उपाध्यक्ष शंकर मुतकलवाड जिल्हा सचिव भगवान पानेवार नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक निलेश देशमुख गांधी पवार माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव शिंदे भीमराव कल्याणे माजी सभापती लक्ष्मण जाधव शत्रुघ्न गॅनरस माजी नगराध्यक्ष सुनील शेटे माधव कदम गोविंद गोपनपल्ले संजय आउलवार संजय चव्हाण गुलाब सूर्यवंशी गंगाधर डांगे सतीश मुंगल प्रवीण काचावार गजानन कमळे ऋषिकेश पारवेकर कुणाल चौदंते कालिदास जंगलीवाड राजू बारतोंडे मोहन कांजाळकर आनंदराव शिंदे माधव शिंदे माधव कल्याणे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सकाळी प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले आज आपल्या स्थापना दिनाच्या आयोजित या कार्यक्रमामध्ये आपल्या सोबत उपस्थित असलेले राष्ट्रीय सहसंघटन मंत्री माननीय शिवप्रकाश जी आपले प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी आपले कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी या ठिकाणी उपस्थित सर्व मंत्रिमंडळातले माझे सहकारी सर्व सन्मान्य खासदार आमदार पदाधिकारी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम आपल्या सर्वांना प्रभू श्री रामनवमीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सोबतच भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाच्या देखील आपल्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो हा देखील एक विलक्षण योगायोग आहे की प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये तयार होऊन श्री रामलला विग्रहरुपाने त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर यावर्षी श्री रामनवमी आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा एकाच दिवशी आला मला असं वाटतं की हा केवळ योगायोग नाही तर एक विलक्षण अशा प्रकारचा ईश्वरीय संकेत आहे आणि ज्या रामराज्याची स्थापना करण्याकरता आपण सगळे प्रयत्नरत आहोत ज्या रामराज्याची संकल्पना स्वतः महात्मा गांधींनी देखील मांडली होती त्या रामराज्याकडची आपली वाटचाल ही सुरू झाली असल्यामुळे आज आपण रामनवमीच्या निमित्ताने आपला स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करतोय मला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण दीड कोटी सदस्यतेचा संकल्प हा घेतला आणि या संकल्पाची पूर्ती करण्याकडे आपण अत्यंत वेगाने ही वाटचाल करून दाखवली त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या या दीड कोटी सदस्यांमुळे पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष स्थापित झालेला आहे हे सांगताना मला अत्यंत आनंद होतोय आणि आपल्याला कल्पना आहे की आपली सदस्यता ही सायंटिफिक पद्धतीनं केलेली डिजिटल पद्धतीनं केलेली सदस्यता असल्यामुळे या सदस्यतेमध्ये बोगस सदस्य नाही घरी बसून कागदावर केलेले सदस्य नाहीत तर खऱ्या अर्थानं प्रत्येकाचा नंबर आज आपल्याकडे आहे एक प्रकारची युनिक आयडेंटिटी प्रत्येकाची त्या नंबरमुळे आपल्याकडे आहे त्यामुळे अतिशय प्रामाणिक अशा प्रकारची सदस्यता आपण केली आहे आणि हे लक्ष आपण पूर्ण करू शकलो आहे आज आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पक्षाचं एक विकसित रूप आपण पाहतोय देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा देशामध्ये आपलं सरकार स्थापित केलं आणि आज ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात भारताचा विकास होतो आहे आणि विकसित भारताकडे भारताची वाटचाल चाललेली आहे संपूर्ण जग आश्चर्यचकित आहे की भारताने कशा प्रकारे हे काम या ठिकाणी करून दाखवलं आणि म्हणूनच मला असं वाटतं की या स्थापना दिनाच्या निमित्ताने ही जी आपली विलक्षण अशा प्रकारची वाटचाल आहे तीही आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे खरं तर आपल्याला कल्पना आहे की आपण एकोणीसशे बावन्नलाच जनसंघाच्या रुपानं जन्माला आलो ज्या विचार परिवाराचं आपण प्रतिनिधित्व करतो की ज्या विचारामध्ये राष्ट्रप्रथम अशा प्रकारची शिकवण आपल्याला दिली गेली आहे पहिले राष्ट्र फिर पार्टी और अंतमे मय अशा प्रकारचा विचार आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आला आणि अशा प्रकारचा हा जनसंघ विकसित होत होत आपल्याला कल्पना आहे की आणीबाणीच्या काळामध्ये ज्यावेळी इंदिराजींनी मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांना अटक केली यामध्ये सर्वाधिक जेलमध्ये टाकण्यात आलेले कार्यकर्ते जर कोणाचे असतील तर ते संघ परिवाराचे आणि भारतीय जनसंघाचे आणि संघप्रेरीत विचारप्रेरित विविध संघटनांचे कार्यकर्ते होते ज्यांनी देशाचं संविधान वाचवण्याकरता आणि आणीबाणीचा विरोध करण्याकरता लोकशाही करता अनेक लोक महिने जवळजवळ दोन दोन वर्ष कुठलाही अपराध नसताना जेलमध्ये त्या ठिकाणी काढले आणि त्यानंतर आपण आपलं अस्तित्व देशाच्या लोकशाही टिकवण्याकरता जनता पक्षामध्ये विलीन केलं आणि जनता पक्षाचं सरकार ज्यावेळेस आलं त्याही वेळेस त्या जनता पक्षाच्या सरकारमध्ये सर्वाधिक सदस्य हे जनसंघाचे निवडून आले होते तथापि आपण त्यावेळी प्रधानमंत्री पद हे मोरारजीबाई देसाईंना दिलं आणि त्यानंतर जनता सरकारचं काम आपण सगळ्यांनी बघितलं दुर्दैवाने कम्युनिस्ट पक्ष आणि काही पक्षांच्या त्या ठिकाणी विचारसरणीमुळे हा जनता पक्ष फुटला आणि पुन्हा एकदा इंदिराजीचं शासन आलं पण जनता पक्ष फुटल्यानंतर आपण आपल्या जुन्या स्वरूपामध्ये जनसंघाच्या स्वरूपामध्ये पुन्हा आपल्या पक्षाची स्थापना केली त्याचं नाव झालं भारतीय जनता पार्टी आणि आजच्याच दिवशी एकोणीसशे ऐंशी साली आपले आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने संकल्प घेतला आणि संकल्पित होऊन आपण त्या ठिकाणी कार्यकर्ता पुढे निघालो त्यामुळे या सगळ्या वाटचालीमध्ये आपण जर बघितलं तर ज्यांनी एकोणीसशे बावनला आपली स्थापना केली ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील दीनदयालजी उपाध्याय असतील अटलबिहारी वाजपेयीजी असतील किंवा अडवाणीजी असतील तितपासनं तर मोदीजींपर्यंत हा सगळा कार्यकाळ एक मोठा कार्यकाळ आहे पण आजच्या स्वरूपामध्ये आपला पक्ष हा पंचेचाळीस वर्षाचा आज झालेला आहे आणि अटलजी केवढे दृष्टे होते की एकोणीसशे ऐंशी साली अटलजींनी सांगितलं होतं मुंबईमध्ये आपल्या पक्षाचा जन्म हा मुंबईला झाला आणि मुंबईमध्ये अटलजींनी सांगितलं होतं की भारताच्या पश्चिमी किनाऱ्यावर उभं राहून सागराच्या साक्षीनं या ठिकाणी जो मावळता सूर्य आहे त्याच्या साक्षीनं मी सांगतो अंधेरा छटेगा सूरज निकलेगा और कमल खिलेगा अशा प्रकारे अटलजींनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की आपलं जे कमळ आहे हे फुलणार आहे आणि त्यानंतर सातत्याने मेहनत करून अटलजींच्या नेतृत्वात देशामध्ये पहिल्यांदा आपल्याला प्रधानमंत्री मिळाले अटलजी तीन वेळा प्रधानमंत्री झाले पण कमी कार्यकाळ मिळाला एकूण शेवटचा कार्यकाळच त्यांना पूर्ण मिळाला पण त्यानंतर मोदीजींच्या नेतृत्वात पहिल्यांदा देशामध्ये तीस पस्तीस चाळीस वर्षानंतर एका पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं आणि ते आपल्या भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि त्यानंतर सातत्याने तीन वेळा देशाचे प्रधानमंत्री होण्याचा बहुमान हा माननीय मोदीजींना मिळाला हा आपल्या पक्षाचा इतिहास आहे आपल्या पक्षाची वाटचाल आहे आज देशामध्ये सोळा राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि आपल्या मित्रांसोबत एकवीस राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टी शासनामध्ये आहे म्हणजे भारताच्या सगळ्या भागामध्ये प्रमुख राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे पाहिलं जातं हे सगळं होत असताना भारतीय जनता पक्षाने लोकशाही कधी सोडली नाही घराणेशाही कधी अंगीकारली नाही हा पक्ष कार्यकर्त्यांचाच पक्ष राहिला आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल परवा त्या ठिकाणी उत्तर प्रदेशचे विरोधी पक्षनेते किंवा आमचे यादवजी यांनी त्या ठिकाणी विचारलं अमित भाई ना कि आपका इतना बड़ा आपकी पार्टी है और आप अभी तक अपनी पार्टी का अध्यक्ष नहीं चुन पाए दुनिया की सबसे बड़ी पार्टी का आप अध्यक्ष नहीं चुन पाए अमित भाई ने तेनाली उत्तर दिल अमित भाई मना ले हमारी पार्टी बड़ी है इसलिए अध्यक्ष चुनने की प्रक्रिया है उसको समय लगता है आपकी पार्टी ये तो परिवार की पार्टी है मैं कह सकता हूं अगले बीस साल तक आप ही अध्यक्ष वाले हैं आप या आपके परिवार के सिवा आपकी पार्टी में कोई अध्यक्ष बन ही नहीं सकता हमारी पार्टी में सामान्य कार्यकर्ता भी पार्टी का अध्यक्ष बन सकता है ये आपकी पार्टी में और हमारी पार्टी में अंतर है हे जे उत्तर होतं हे अत्यंत महत्वाचं होतं की या पार्टी मध्ये एखादा चहा विकणारा देखील देशाचा प्रधानमंत्री होतो ही आपल्या पक्षाने जपलेली एक अत्यंत महत्वाचं आपलं अंतर हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं हो। आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपल्या पक्षाची वाटचाल ही जर आपण बघितली तर अतिशय गौरवशाली अशा प्रकारची आपली वाटचाल आहे प्रमोदजी असतील गोपीनाथराव मुंडे असतील फुणकर साहेब असतील आपले त्या ठिकाणी फरांदे साहेब असतील किंवा वाडने साहेब असतील मानकर गुरुजी असतील फुनकर साहेब असतील अनेक नावं आपल्याला या ठिकाणी घेता येतील की ज्या नेत्यांनी ने पक्षाच्या वाढीकरता अत्यंत मोठं काम आपल्या राज्यामध्ये केलं पहिल्यांदा पंच्याण्णवला आपण युतीच्या सरकारमध्ये आलो त्यावेळी भारतीय जनता पार्टी हा छोटा पक्ष होता छोटा म्हणजे तुलनेनं शिवसेनेपेक्षा कमी जागा मिळालेला आणि म्हणून आपल्याला उपमुख्यमंत्रीपद त्यावेळी स्वीकारावं लागलं त्यानंतर पंधरा वर्ष आपण संघर्ष केला दोन हजार नव्याण्णव एकोणीशे नव्याण्णव पासनं आणि दोन हजार चौदा साली पहिल्यांदा मोदीजींच्या नेतृत्वात आणि अमित भाईंच्या नेतृत्वात आपण हा निर्णय केला की आता ताकदीनं मैदानात उतरायचं आणि आपली युती तुटल्यानंतर पहिल्यांदा सगळ्या जागा भारतीय जनता पक्षाने लढवल्या आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पार्टी बनली भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा मिळवल्या आणि आपला मुख्यमंत्री झाला पाच वर्ष आपण उत्तम काम केलं लोकांनी पुन्हा निवडून दिलं पण उद्धवजींच्या सेनेने बैमानी केल्यामुळे आपलं सरकार गेलं अडीच वर्षाने पुन्हा सरकार आलं पण त्यावेळी त्या विशिष्ट परिस्थितीमध्ये अधिकच्या जागा असताना देखील ज्यांनी आपल्याकरता त्या ठिकाणी पदाचा त्याग करून आणि हिंदुत्व हे जगलं पाहिजे किंवा हिंदुत्व हे टिकवता आलं पाहिजे याकरता उद्धव सेनेचा त्याग केला तर एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सरकार तयार केलं आणि पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचं यश आपल्याला प्राप्त झालं हे खरं आहे की लोकसभेमध्ये आपल्याला यश मिळालं नाही त्याची ही बावनकुळे साहेबांनी सांगितली फेक मुळे केवळ दोन लाख मतं कमी पडली आणि एकतीस जागा आपण हारलो पण आपण थांबलो नाही आपण घाबरलो नाही आपण पुन्हा जिद्दीनं पेटलो आणि मोदीजींच्या नेतृत्वात पुन्हा मैदानात उतरलो आणि महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय मिळाला एकशे बत्तीस जागा आपल्याला आणि सोबत आपले पाच मित्र असे एकशे सदतीस आपले निवडून आले आणि एकूण आपल्यासोबतची शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून दोनशे पस्तीस जागा आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात मोठा विजय कुठल्याही पक्षाला मिळालेला सर्वात मोठा विजय हा आपण या ठिकाणी मिळवला आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या मेहनतीमुळे तुम्ही जे श्रम घेतले त्यामुळे आपल्याला हा विजय प्राप्त झाला आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या आणि पक्षनेतृत्वाच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून मला जबाबदारी मिळाली खरं म्हणजे मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे की या देशातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्याची संधी ही वारंवार आपल्या सगळ्यांच्या मदतीमुळे आपल्या आशीर्वादामुळे आपल्या सहकार्यामुळे आणि अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामुळे मला वारंवार या ठिकाणी करायला मिळाली आणि आज सातत्याने आपण हे नवीन राज्य आल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणात विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे एकीकडे केंद्रातलं सरकार आहे माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपले नेते माननीय गडकरी साहेब असतील <coughs> किंवा आपल्या महाराष्ट्रातले जे वेगवेगळे आपले केंद्रीय मंत्री आहेत हे केंद्रातनं आपल्याला मदत करतायत आणि राज्यातनं आपण मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि एक चांगलं सरकार एक पारदर्शी सरकार अशा प्रकारे गतिशील सरकार देण्याचा प्रयत्न आपला चाललाय शंभर दिवसाच्या कार्यक्रमातन आपण एक प्रकारे संदेश दिलेला आहे हे सरकार कसं चालणार आहे हे गतिमानतेनं चालणार आहे हे पारदर्शीपणे चालणार आहे हे सरकार सामान्य माणसाकरता चालणार आहे हे आपण या ठिकाणी दाखवून दिलं आहे आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की हे सरकार अशाच प्रकारे महाराष्ट्राला सर्वोच्च स्थानावर नेल्याशिवाय थांबणार नाही आपलं वाक्य आहे आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि महाराष्ट्राची गती आपण कमी होऊ देणार नाही पण ही गती जर योग्य प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी जर साधायची असेल तर याच्यामध्ये खूप महत्वाचं काय आहे तर सरकार आणि पक्ष यांच्यातला समन्वय शेवटी आम्ही सरकारमध्ये असलो तरी आमच्या मनात पक्ष आहे आम्ही सरकारमध्ये असलो तरी पक्षामुळे आम्ही सरकारमध्ये आहोत ही जाणीव आम्हाला आहे आणि म्हणूनच पक्ष आणि सरकार याचा समन्वय आपल्याला घडवायचा आहे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे सरकारला जनतेपर्यंत नेण्याचं उपकरण आहे हे एक असं उपकरण आहे की जे पक्षाकरता आणि सरकारकरता लोकाभिमुक्त आणू शकतं एका सेतूचं काम करू शकतं आणि तीच अपेक्षा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींकडनं आपल्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापर्यंतपासनं आहे मी एकच गोष्ट सांगतो आपल्या विकासाचा आलेख चढता आहे आपला जो काही प्रवास आहे हा तेजस्वी आहे पण अजून खूप करणं बाकी आहे अजून खूप गोष्टी आपल्याला करायची आहेत बावनकुळे साहेबांनी सांगितलं आपल्याला आपल्या महायुतीला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये विजयी करायचा आहे एक आपला पक्षाचा रोडमॅप आपले रवींद्र चव्हाण यांनी देखील आपल्यासमोर मांडलेला आहे मला असं वाटतं की आजच्या दिवशी संकल्प करूया की भारतीय जनता पार्टी ही सातत्याने या महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता निवडून येत राहील याकरता आपला पायवा आपण अखंड करू तो मजबूत करू आणि त्यासोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया हा पक्ष महान आहे याला अधिक महान कसा बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटस योगदान आपलं कसं राहील अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिवशी आपण सगळे मिळून करूया आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो पुन्हा एकदा प्रभू श्री रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो आपल्या स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम